उल्हासनगर येथे भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे सेनेचे शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक महेश गायकवाड व राहुल पाटील यांच्यावर पोलीस निरीक्षकांच्या कार्यालयात दिवसाढवळा गोळीबार केलाय. या घटनेचे पडसाद राज्यभर उमटत आहेत. सरकारमधील आमदार अशा प्रकारे कायदा हातात घेत असल्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील यांनी जळगाव जामोद येथे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर मौन व्रत करून सदर घटनेचा निषेध व्यक्त केलाय. कायदा सुव्यवस्था राखण्यात राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस अपयशी ठरल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. भाजपा आमदार गायकवाड यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर गुंडगिरी तथा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. भाजपा त्या आरोपी आमदार यांची भूमिका घेणार की स्वपक्षातील आमदारावर कडक कार्यवाही करणार हे राज्यातील जनता बघणार असल्याचे प्रतिपादन प्रसेनजित पाटील यांनी केले. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा प्रवक्ता करीम खान, विधानसभा अध्यक्ष विश्वास भालेराव, शहराध्यक्ष इरफान खान, माजी नगरसेवक संजय देशमुख, जिल्हा सरचिटणीस मोहसिन खान, महादेव भालतडक, दत्ता डिवरे, सिद्धार्थ हेरोडे, हनुमंतराव देशमुख, विठ्ठल वाघ, शेख ताहेर यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
उल्हासनगरला जी घडलेली घटना आहे आज सकाळची, ती अतिशय खेदजनक आहे. भारतीय जनता पक्षाचा आमदार दिवसाढवळ्या पोलीस स्टेशनच्या PIच्या चेंबरमध्ये गोळीबार करतो. 10 राऊंड गोळ्यांच्या चालल्या, त्यामध्ये एकाला 6 गोळ्या लागतात. आणि हे ज्या राज्यामध्ये ज्याला रामराज्याची व्याख्या आदरणीय फडणवीस साहेब देतात त्या राज्यामध्ये हा घडलेला प्रकार आहे. दिवसाढवळ्या उघड उघड हा या देशा राज्याचं अधपतन, हे राज्य कुणीकडे चाललेलं आहे हे याचा द्योतक या ठिकाणी आपल्याला दिसलेलं आहे. एकीकडे त्या आमदाराने केलेलं कृत्याचं फडणवीस साहेब काय त्याचं आता कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. का छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेतलेलं आहे. छत्रपती शिवाजी राजांनी रांझाच्या पाटलांनी दुष्कृत्य केल्यानंतर त्याला पकडून आणलं होतं आणि त्याचे हात पाय कलम केले होते, त्याचा चौरंग केला होता. अशा प्रकारचं शासन छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे स्वतःच्या पाटीलकी असणाऱ्या रांझाच्या पाटलाच्या बाबतीत. हेच तुम्हाला आता जी पाटीलकी तुम्ही त्या गायकवाडला दिलेली आहे त्याच्या बाबतीत तुम्ही काय शासन करता याकडे संबंध महाराष्ट्र लक्ष लावून आहे. दुसरीकडे त्या आमदारांचे बोललेलं स्टेटमेंट आहे ते त्याहीपेक्षा भयानक आहे. त्यांनी सरळ सरळ तुम्हाला आणि मोदी साहेबांना आवाहन केलेलं आहे की लवकरात लवकर शिंदेचा पाठिंबा करा, नाही तर संबंध देशभरा राज्यभरामध्ये हे अशीच तुम्हाला दहशत आणि गुंडगिरी दिसेल. मग दोनपैकी कोणत्या बाजूने तुम्ही जर कारवाई करतो म्हटलं, एक तर तुम्हाला त्या आमदाराला तुम्हाला त्याच्यावर प्रचंड मोठी कारवाई करावी लागेल किंवा दुसरीकडे शिंदे सरकारचा तुम्हाला पाठिंबा कडून घ्यावा लागेल. आता आम्ही बघणार आहोत, रामशास्त्रींचा बाणा आपण दाखवणार की मिंदे सरकार मिंद्यासारखे तुम्ही धावून जाणार, याच्याकडे संबंध महाराष्ट्रात लक्ष लागलेलं आहे. तरी आज आम्ही या ठिकाणी महात्मा गांधींच्या विचाराला, जो विचार अहिंसेचा विचार आहे, त्याच्यासाठी या ठिकाणी सर्व राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ते तमाम जमलेत आणि या ठिकाणी 2 मिनिटं मौन उभं राहून आम्ही त्या गांधीजींच्या विचाराला अनुसरून ही आम्ही या ठिकाणी गांधीजींच्या पुतळ्यासमोर ही मागणी करत आहोत. तरी आम्हाला अपेक्षा आहे की आपण निश्चितच याबद्दल कारवाई कराल, नाही केल्यास आपलं खरे खोटेपण जनतेसमोर आल्याशिवाय राहणार.